Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. रोजगार निर्मितीची यशोगाथा, श्री नारायण अहिरे, नंदुरबार. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम अंतर्गत श्री नारायण चैत्राम अहिरे यांनी नंदुरबार जिल्ह्यात उद्योजकतेचा एक आदर्श ठसा उमटवलाय. केवळ दहावी उत्तीर्ण असणाऱ्या नारायण अहिरे यांनी आपल्या जिद्द, कौशल्य आणि धोरणात्मक दृष्टिकोनाच्या जोरावर मल्हार इंडस्ट्रीज नावाचा पेवर ब्लॉक निर्मिती प्रकल्प यशस्वीपणे सुरू केला. पूर्वी बांधकाम क्षेत्रात रोजंदारीवर काम करणाऱ्या अहिरे यांना वेळेवर मजुरी न मिळणे आणि कामातील नुकसान यामुळे स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची प्रेरणा मिळाली. बांधकाम क्षेत्रातील अनुभवाचा आधार घेत त्यांनी पेवर ब्लॉक निर्मिती उद्योगाला सुरुवात केली आहे. जिल्हा उद्योग केंद्राचे व्यवस्थापक एन पी पाटील आणि दीपक सूर्यवंशी यांचं मार्गदर्शन अहिरे यांच्या यशामागील महत्त्वाचं पाऊल ठरले. बँक ऑफ महाराष्ट्र नंदुरबार शाखेनं त्यांना पन्नास लाखांचे कर्ज मंजूर केले, तर C M E G P योजनेतून सतरा लाख पन्नास हजारांचं अनुदान मिळाले. या साह्यानं त्यांनी दीड कोटींची गुंतवणूक करून व्यवसाय उभा केला. आज त्यांची वार्षिक उलाढाल दोन कोटींच्या घरात आहे. मल्हार इंडस्ट्रीजमुळे सत्तर ते ऐंशी स्थानिकांना रोजगार मिळालाय. भविष्यात ही संख्या दोनशे ते तीनशे पर्यंत वाढवण्याचा अहिरे यांचा मानस आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर, उत्पादनात वाढ, आधुनिक यंत्रसामग्री आणि रोजगार निर्मिती ही अहिरे यांची पुढील ध्येय आहेत. त्यांच्या या यशोगाथेनं ग्रामीण भागातील तरुणांना स्वयंरोजगाराची प्रेरणा दिली आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम ग्रामीण तरुणांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी सक्षम करतो. नारायण अहिरे यांचा प्रवास इच्छुक उद्योजकांसाठी दिशादर्शक आहे. तुम्हालाही उद्योजक व्हायचंय? मग आजच संपर्क करा. जिल्हा उद्योग केंद्र, नंदुरबार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.